आई ग, पहिला मान्सून मला कॅप्चर करायचा आणि तुम्ही बघता इकडे एवढं छान वातावरण. वादळ चालू आहे, पण हा सेट आहे ऍक्च्युली. इकडे मी सेट आता नाही घेत आहे, शनी महाराजांचा सेट आहे आणि मी आता गाथा नवनाथांची या सेटवरती आहे. क्या बात आहे, व्हेरी नाईस यार. क्लायमेट इतकं सुंदर झालंय, पण ती पानांची सळसळ मला कॅप्चर करायची होती, ती राहून गेली. वादळच गेलं, वादळच गेलं. सो हरकत नाही, पण हे जे पहिलं क्लायमेट आहे ते मी कॅप्चर करणारच. च च खाली 3 वेळा अंडरलाईन आहे, त्यामुळे विषयच नाही. बरव्यांनो, बरव्यांनो बाहेर या, बरव्यांना बोलवा जरा बाहेर. क्या बात आहे, चिमणी सगळे पक्षी वगैरे सगळे दिसायला लागले, सगळे घरी जायच्या नादात आहेत I think पक्षी नुक्षी. ये क्या बात है. नको ना तू, तुझं काय. तर अशा पद्धतीने आम्ही सेटच्या इथे आहोत आणि सगळा सळसळाट हेच कॅप्चर करायचं होतं. आई ग धूळ, हे झूमच नाही होते मला. असो, तर मला हे सांगायचंय, सगळ्यांची गडबड चालू आहे, धांदल जशी प्रत्येकाच्या घरात. आणि बाप रे, इकडे झाड केवढ्या जोर जोरांनी हलायला लागले. 100% पाऊस येणार आहे, 100% पाऊस. आपल्या गावाकडे जास्तीत जास्त गावाकडे काय व्हायचं माहितीये, जेव्हा पाऊस यायचा ना त्यावेळेला आमच्या सगळे गावामध्ये कपडे सुकत टाकले. ए शांत बसा, सगळे शांत बसा. गावाकडे कसं पाऊस आल्यानंतर जर बाहेर वाळवण टाकलं असलं, अजून काय केलं असलं तर अजून काय केलं असलं तर लगेच नाही का आम्ही बाहेर पळायचो टेरेसवरती वगैरे, काय काय वाळत सुकत घातलेलं असायचं ते सगळं व्यवस्थित काढून घेऊन यायचो. तर तशी आमच्या दादांची काहीशी सेटिंग दादांची गडबड चालू आहे की बाहेर सगळं सामान आहे ते व्यवस्थित ठेवा, हे करा ते करा ते करा, तर असं चालू चालू आहे. कारण पहिला मान्सून आहे, अजून मुंबईमध्ये पाऊस दाखल झालेला नाहीये, पण आम्ही पावसाचं welcome करायला इकडे रेडी आहोत on set. आणि या हे पिकला पानाचा देठकिव हिरवा असं काहीतरी गाणं मला सुचलेलं आहे हे बघून पानं. आणि भारीवालं वातावरण झाले, खूप उन्हाच्या दाहकतेनं खरंच इच्छा आहे की सिरियसली खरंच आत्ता पाऊस पडायला पाहिजे, सिरियसली पाऊस पडायला पाहिजे. आणि पाऊस आणि सेट आणि वातावरण, सगळे पक्षी चाललेत घरी त्यांच्या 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 त्यांच्या. आम्हाला नाही सुट्टी, पॅकअप झाल्यानंतरच. हे पावसाचं थेंब पडलं इकडे, तुम्हाला दिसणार नाही आता, पण पडलेलं आहे. सो आता थोडं पावसाची वाट बघायची आणि बाकीचा ब्लॉग कंटिन्यू करायचा, कारण पहिला पाऊस आहे.
पाऊस पडणारच.
आई ग, सगळी धूळ मिट्टी, सगळा मेकअप बाहेरच होणार आहे सगळ्यांचा.
उसको बुला ले.
आई ग, सर म्हणतायत, सरांचं असं म्हणणं आहे की तू मोबाईल काढल्यानंतर की नाही पाऊस येणार नाहीये, पण त्यासाठी मी गाणं म्हणायला हरकत नाही. ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. तर आता खरंच इच्छा आहे पाऊस मोठा यावाशी, तर आता मी गाणं म्हणाली आहे पावसासाठी, तर येऊ दे पाऊस एकदाचा. आणि ज्याची वाट बघत होतो पाऊस पडायला लागलाय. माझी नथ नाहीये. हा हा ना, तर सरांनी आम्हाला काहीतरी सांगितलेलं आहे अशा पद्धतीने, काहीतरी मस्त बिस्त दिसते असं काहीतरी. <laughs> तरी तिकडे चालले, कारण पानांची सळसळाट वगैरे मला असं काहीतरी घ्यायचं जरा नेचरमध्ये आहे त्यामुळे. आणि पावसाचे थेंब पण पडलेत आता अंगावरती, त्यामुळे छान वाटायला लागले. आमच्या सेटवरती
दो या दो.
आमच्या सेटवरती वातावरण काय आहे ते तुम्हाला जरा दाखवते. का तुम्ही आमचं शूटिंग करून डिलीट करता? मग मी पण नाही करणार सर का. हा हे बघा, ही सगळी माणसं आहेत ना. <laughs> हे काय नाही, तुम्ही सगळे दिसणार आहे माझ्या युट्यूबला. आ आ आई गो, आई गो, हे बघ, हे बघ, हे बघ. कारण मी नेचरमध्ये आहे आणि कारण तुम्ही माझे व्लॉग बघता, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. आणि हे थोडंसं वेगळं आहे, हटके आहे आणि खरंच अंगावरती पाऊस पडतोय. Wow, very nice. त्यामुळे मी हे कॅप्चर करते बस. आणि पहिला पाऊस यार, एन्जॉय तर करायला पाहिजे. तर आणि तोही तुमच्या बरोबर, कारण मी दरवर्षी ह्याचा पावसाचा ब्लॉग करतेच करते. तर तुमच्यासाठी फक्त. आईच्या गावात. अक्का कुठे आहे तू?
तुम्हाला दिसतोय पाऊस अंगावरती पडतोय, मला छान वाटतंय. थोडी तरी भिजणारच आहे मी, काही झालं तरी. ह्याचं कारण असं, पहिल्या पावसात भिजावं असं म्हणतात ना, म्हणजे आजारी बिजारी पडत नाही, अशी काहीतरी सुपरस्टिशन काहीतरी आहे, काय म्हणतात त्याला, श्रद्धा, अंधश्रद्धा, I don't know. Wheel बघ, हे बघ व्हील. अरे वाहून जाशील वाऱ्यानी. अरे पकडा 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 पकडा. Wow, that's nice. खूप छान वाटतंय. आणि हा ब्लॉग तर तुम्ही बघतच असणार आहात, त्याच्याच बरोबरीनं माझी सिरियल बघत असणार आहात तुम्ही गाथा नवनाथांची, ज्याच्यामध्ये आता सध्या मी रिसेंटली एक ट्रॅक केलेला आहे जो होपफुली तुम्हाला आवडत असणार आहे डेफिनेटली. आणि हा ब्लॉग कसा तुम्हाला वाटला ते जरूर मला कमेंट थ्रू सांगा. Okay, bye.